नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, स्त्रियांनी या दोन गोष्टी करून नवऱ्याला नेहमी खुश करावं लागतं. पहिलं काम म्हणजे जर तुम्ही नवऱ्याच्या इच्छेनुसार वागला तर नवऱ्याच्या मनामध्ये बायकोसाठी तेवढे प्रेम निर्माण होतं जेवढं एखाद्या रंगरूप आणि दागिन्यांनी सजलेल्या शरीराकडे पाहून होत नाही. याचा अर्थ असा की कोणतीही सौंदर्यहीन स्त्री पतीच्या मनामध्ये स्वतःचे स्थान निर्माण करू शकते. स्त्रीने पैसा संपत्तीपेक्षा आपल्या जोडीदाराचे मन कसे आहे ते पाहावे, कारण पैसा संपत्ती सगळं काही नश्वर आहे, पण चांगुलपणा आणि प्रेम हे अनंत आहे. या उलट एखादी सुंदर स्त्री पतीच्या विरोधात लागत असेल तर तिला पतीपासून नेहमी दुःखच मिळतं. आता दुसरं काम म्हणजे स्त्रीने आपले तन, मन, विचार, चारित्र्य एक मौल्यवान दागिने समजून जन्मभर त्यांची चमक आणि पवित्रता कायम ठेवायला पाहिजे. कारण कुटुंब कुळाच्या प्रतिष्ठेसाठी स्त्रीने योग्य आचरणात राहून व्यस्त जीवनात व्यतीत केल्यास तिला कुटुंब, समाजात मान सन्मान, प्रतिष्ठा तसेच पतीच्या सुख प्राप्त होतं. या उलट वाईट संगतीमध्ये राहणारी, मनमानी करणारी, कोणाच्याही घरी केव्हाही जाणारी, नेहमी झोपून राहणारी, मोठ्यांचा अनादर करणारी स्त्री कधीही सुखी राहू शकत नाही. पती व घ- घरच्या सदस्यांनाही आनंदी ठेवू शकत नाही. तर या दोन गोष्टी करून पत्नीने नेहमी पतीला खुश ठेवलं पाहिजे. बायकोला कधी नवऱ्याची गरज भासली तर हातातले जे काही काम असेल ते टाकून जो धाव घेतो तो सुद्धा बेस्ट नवरा असतो. कारण यातून दिसून येते की त्याला कोणत्याही गोष्टीपेक्षा आपल्या बायकोची सर्वाधिक काळजी आहे. असे नवरे आपल्या बायकांवर खूप प्रेम करत असतात. आपण तिला गमावून अशी त्यांना सतत भीती असते आणि म्हणून बायकोला कधीही गरज लागली तर ते धावून जातात. ज्या बायकांना असा नवरा लाभतो त्या खरंच भाग्यशाली म्हणायला हव्यात. नवऱ्याने फक्त आपल्या आई-वडिलांची, आपल्या कुटुंबाची काळजी करणे आणि बायकोच्या माहेरांच्याकडे ढुंकूनही न पाहणे किंवा दुर्लक्ष करणे हे परिपूर्ण नसलेल्या नवऱ्याचे लक्षण आहे. पण या उलट जो नवरा आपल्या आई-वडिलांसारखीच बायकोच्या आई-वडिलांची काळजी घेतो, आपल्या भावा बहिणीप्रमाणे बायकोच्या भावा बहिणींना आपलं मानतो, कोणतीही अडचण आली तर मदत करायला मागे पुढे पाहत नाही, तो परिपूर्ण नवरा असतो. असा नवरा हा मुळातच भावनाप्रधान आणि संवेदनशील असतो आणि सर्वांच्या मदतीला धावून जातो आणि साहजिकच एक चांगला व्यक्ती म्हणून त्यांची ओळख निर्माण होते. आणि त्या चांगल्या व्यक्तींची बायको म्हणून मिरवण्यात स्त्रीला देखील आनंद वाटतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.